माजलगावच्या तलावामध्ये आहे आणि झिंगा भोई संस्था सावरगाव, बरोबर ना, या संस्थेकडून मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे माझ्या पाठीमागे जे उभा राहणारे लोक आहेत हे मच्छीमारी मासेमारी करून आपली उपजीविका भागवणारे लोक आहेत आणि या ठिकाणी जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपयांचे जे काही अनुदान मिळालं होतं शासनाचं, त्यापैकी जे आहे ते दोन दोन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांचं अनुदान शासनाकडून मिळालं होतं.
दोन कोटी दोन कोटी शेहेचाळीस लाख
त्यापैकी काही एक दीड कोटी रुपयांचं जे आहे ते मत्स्यबीज या ठिकाणी तलावामध्ये सोडण्यात आलं होतं.
एक कोटी त्रेसष्ट.
मात्र वास्तवामध्ये ते बीज या ठिकाणी सोडलेलं नाही आणि आता या जे काही मा मासेमारी करणारे लोक आहेत त्यांच्यावर उपासमारीची वेळ आहे. त्यांचे प्रमुख माझ्यासोबत आहेत, विचारणार आहे काय झालेलं आहे, कसं झालं आहे, काय झालं आहे, काय भ्रष्टाचार झालेला आहे, काय सांगाल तुम्ही?
सर, मी अंकुश रामभाऊ बलाया, भारतीय मच्छीमार समाज संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश मंत्री आणि कहार समाज संघटनेचा महाराष्ट्र सचिव, राहणार जुनं फुलपिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. <coughs> आमच्या मच्छीमारावर दोन हजार तेरापासून अन्याय अत्याचार करीत होते ठेकेदार. हे ठेकेदारांनी परत तुम्हाला सांगतो, शासनाच्या लक्षात आल्यामुळं मी वेळोवेळी म- मंत्रालयामध्ये जाऊन निवेदन दिले, पंतप्रधानाला निवेदन दिले. त्यावेळी दत्तभरणा मामा हे मच्छीपालनचे मंत्री होते. मी म्हणलो, सर म्हणलो, आमच्या गरीब लोक स्थलांतर व्हायला आहे, साधारणतः तीन ते चार हजार लोक कुटुंब इथं जगतंय, ह्या लोकांवर अत्याचार चालला असल्यामुळे ह्या लोकांवर न्याय द्या साहेब, तुम्हाला एवढीच विनंती असं म्हणत होतो. भरणे मामाने सत्तावीस लाख रुपयाचा ठेका परमेश्वर किसन आंडील ह्या नावाच्या व्यक्तीला दिलेला असताना दोन हजार पंधरा ते दोन हजार वीसपर्यंत दिलेला होता.
कोणत्या वर्षी कोणत्या वर्षी
मी दोन हजार वीसला निवेदन दिल्यानंतर त्यांनी तो ठेका रद्द केला आणि गरीब मच्छीमारांचा विचार करून शासनाने सात लाख तीस हजाराचा अल्प दरामध्ये ठेका दिला, कारण की गोरगरीब मच्छीमारी करीन आणि त्यांच्या मुलाबाळाची उपजीविका भागवीन हे नात्याने दिला. परंतु एक दोन हजार एकवीस बावीसमध्ये महापूर झाला, अतिवृष्टी झाली. मी मंत्रालयामध्ये गेलो, मी निवेदन दिलं, माझं त्याच्या पवतच तुम्हाला दाखवलं सर, की गरीब मच्छीमारांचे जाळे पसारे, अंगावरले कपडे वस्त्र वाहून गेले अचानक नदीला पाणी आल्यामुळं, नदीला पूर झाल्यामुळे यांना काहीतरी अनुदान द्या. हे शासनाच्या गरीब गरिबाची दया आल्यामुळं झिंगा भोई सहकारी संस्थेला ह्या मच्छीमारांना आणि काही बीज वाहायला वाहून गेलं म्हणून दोन कोटी शेहेचाळीस लाख रुपये अनुदान दिलं सर.
कोणत्या वर्षी?
दोन हजार बावीस बावीसमध्ये तेवीस लाखांनी समजा त्यांनी चौथ्या महिन्यात दुसऱ्या महिन्यामध्ये. आता त्यांनी एकवीस बावीसमध्ये तळं उलथलं हे मला मान्य आहे, पण दोन हजार तेवीसमध्ये तळं उलथलंच नाही. दोन हजार तेवीसमध्ये बीड जिल्ह्याचं पाण्याची तहान कशी भागन ह्या नात्याने भंडारा धरणातून दोन तीन टी एम सी पाणी माझं धरणात ट्रान्सफर झालं नाथसागरमधलं, आणि ते दोन हजार तेवीसमध्ये दरवाजा उघडा झालाच नाही तर एक कोटी त्रेचाळीस लाखात त्रेसष्ट लाखाचं बी गेलं कुठं? मृत्यू साठ्यात पाणी असल्यामुळं मी याची स्वतः समीक्षा घेतली, काही मीडियावाले आणले होते, स्वतः मच्छीमारांना जाळे वडायला लावले, त्यात एकही मासा आलेला नव्हता. परंतु दोन हजार हे सात दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस रोजी मी राजापूर भोगावला गेलो, गरीब मच्छीमारांचा सर्वे करायला.
तेरा हजार करोड रुपये मंत्रालयामध्ये मच्छीमारांना म्या केंद्र सरकारला टाकायला लावले. त्यांनी माझी विनंती ऐकली. मच्छीमारांना होडी व जाळे बोट घेण्यासाठी एक लाख आठ आठ हजार रुपये त्यांना कर्ज उपलब्ध भेटायला लागले. ह्या हेतून मी भोगावला गेलेला असताना त्याला सर्वे करीत असताना यांनी काय केलं, चेअरमन झिंगा भोई सहकारी संस्थेचा चेअरमन ज्ञानोबा नारायण कचरे आणि उत्तम रामभाऊ घटे सचिव यांनी काय केलं, अल्पदरात ठेका घेतल्यावर यांनी तीन संस्थे संघ सेटलमेंट केलं सर. आणि बिना पुराव्याचे गरीब मच्छीमारांकडून पंधरा पंधरा हजार रुपये वसूल करतात.
पंधरा हजार कशासाठी
हे मासेमारी करायला तुम्हाला बारा महिने तुम्ही काय आम्हाला पावती गिवती देऊ नका, पंधरा पंधरा हजार रुपये द्या आणि कायमस्वरूपी बारा महिने तुम्ही मासे मारा.
दिले का मग पंधरा हजार?
आता लोकांनी पंधरा पंधरा हजार दिले, पण ह्या पंधरा हजारचा यांनी कुठलाही पुरावा दिला नाही. आणि त्यांनी जेवढे पैसे पाचशे लोकांचे पंच्याहत्तर लाख रुपये खिशात घालून त्यांनी स्वतःचे घर भरले आणि मच्छीमारांना वाऱ्यावर सोडले. माझा मच्छीमार दिवसांदिवस स्थलांतर व्हायला आहे. तीन हजार लोक कुटुंबामधले माझे मच्छीमार कमीत कमी दीडशे बी राहिले नाहीत ह्या माजलगावावर. माझी विनंती एवढीच आहे साहेबांना, ह्या गरीबाला न्याय द्या. हे अल्पदरात ठेका दिलेला असताना हे ठेका तात्काळ रद्द करावा आणि गरीब मच्छीमाराला कायमस्वरूपी वार्षिक परवाना कर लावून त्यांना देण्यात यावा, जेणेकरून सात लाखा ठेका द्याल तर मच्छी शासनाचा आयुक्ताचं दहा लाख रुपयापर्यंत मच्छीमारापासून त्यांना निधी भेटन. गोर मच्छीमार गोरगरीब मच्छीमार ह्यो त्यांच्या मुलाबाळाची रोजीरोटीचा प्रश्न सुटन. म्हणून माझी एवढीच विनंती की हे ठेका तात्काळ रद्द करा.
आता ते जे अनुदान तुम्हाला दिलं होतं दोन कोटी किती किती दिलं होतं?
दोन कोटी शेहेचाळीस लाख,
हां, त्यापैकी किती बीज सोडलं सांगितलं त्यांनी?
एक कोटी त्रेसष्ट लाखाचं बीज सोडं म्हणले सर.
कधी सोडलं, काय तारीख सांगितली?
आता त्यांनी तारीख सांगितली की दोन हजार तेवीस मध्ये सोडं काही म्हणले आणि दोन हजार बावीस मध्ये सोडं काही म्हणले.
त्याचा काही फायदा लाभ तुम्हाला?
आम्हाला लाभ कुठलाही नाही. तुम्ही कधी प्रक्रिया करायला लावा. आता जरी डाव वाढत असेल आम्हाला साधे भाजीपुरते बी मासे येत नाहीत.
म्हणजे अर्थात मासे सोडले नाही, बीज सोडलं नाही.
मासे सोडणे सर, बीज सोडणे. त्यांनी काय केलं, फोटो दाखिले, बी सोडायला बी आणलं, पाजर तळे केले, जेसीबीने कड्डे खांदे काही असे त्याला खाद्य चारलं आणि ते बीज मोठे झाल्यानंतर त्यांनी पाजर तळ्याला लोकांना विकलं आणि शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून माजलगावच्या जलाशयात सोडं म्हणून असं दाखवलं. पाच पंचवीस लोकांजवळ डबे ठेवले आणि रिकाम्या टाक्या पाण्यामध्ये टेम्पोमध्ये ठेवल्या आणि हे बी आम्ही इतक्या कोटीचं सोडे म्हणून शासनाला कागदीपत्री त्यांनी काही संबंधित कर्मचारी मच्छालय आयुक्ताच्या हाताशी धरून हे घोटाळा करून हे दोन लाख कसे पचवते हे यांनी डोक्यात धरले.
कालचा सर्वे केला होता ते कोण होते अधिकारी कुठले बीडचे?
कालचे सर्व करायला अधिकारी सानप साहेब होते, मी तर काय नव्हतो, परंतु आमचा एक पदाधिकारी म्हणजे झिंगा भोई सहकारी संस्थेचा सभासद आहे, त्यांनी मला फोन केला, मामा म्हणलं इकडं सर्वे करायला आले तुम्ही कुठे? मी म्हणलो मी इकडं जालना जिल्ह्यात मच्छीमारांना क्रेडिट कार्ड देण्यासाठी सर्व करण्यासाठी आलो बघा. ते म्हणले पोलीसची गाडी एक आली आणि मच्छालयाचे कर्मचारी आले, त्यांनी पंचनामा केला की काही सुपर्णेस, मरळ, राहू, कटला काही इतर असे जातीचे मासे खरोखर मरण पावलेत. म्हणून मी आज तुम्हाला परत विनंती केली मीडियावाल्यांना की सर तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी पाहणी करा आणि लाईव्ह करा की मच्छीमारीचे खरे मच्छीमार आहेत का ठेकेदार खरे आहेत हे तुम्हाला दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करून दाखवा. कारण की दोन किलोमीटर आता मी इथला सर्वे केला आहे, पण कुठलाही एकही मासा मेलेला आढळलेला नाही. आता इथं पाणी समजा आठ फूट पाणी आहे, पाच फूट पाणी आहे, इथं पाणी दूषित झालं नाही. जिथं वीस फूट पाणी आहे तिथं पाणी दूषित झाले. यांनी फक्त एकच रचना केली काय की जे मासे उरलेले होते गंगाच्या काळीचे मासे काही विकत घेतले आणि यांनी ते खराब झालेले मासे एका जागेत टाकले आणि यांनी त्याचा पंचनामा करून आता शासनाला सांगायचं की खरोखर मासे मरू राहिले.
आता दीड एक कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचं मत्स्यबीज जर सोडलं असतं तर साधारणतः आज किती क्विंटल माल असला असता तो?
आता माझ्या माहितीनुसार ते दीड कोटीचं सोडण्याच्या ऐवजी एक कोटी जरी बीज सोडलं असताना मूर्ती पाण्यात मूर्ती साठ्यात पाणी असल्यामुळं आज कमीत कमी एका मच्छीमाराला साधारणतः पन्नास किलो साठ किलो क्विंटल असे मासे सापडले असते. त्या दिवशी आम्ही प्रक्रिया घेतली, एक क्विंटलचा आम्ही जाळे सोडे दोन बोटीचा ओढप म्हणून, पण त्याच्यात कुठलाही एकही मासा आला नाही. त्यांनी आमची लावी घेतल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तिथं जाऊन लावी घेतली. जो मासा भाधारी म्हणून ओळखला जातोय तो मासा बाजारात विकला जात नाही, मार्केटमध्ये विकला जात नाही, त्याला कुत्रं खात नाही, पाखरू खात नाही. कारण कारण की तो जातीय मासा काटाळी काटारी मासा आहे, त्याला जर कुत्र्याने जर खाल्लं त्याचे काटे जर नाट्यात अडकलं तर कुत्रं सुद्धा मरतो पावतोय, म्हणून त्या माशाला कोणी खात नाही. त्या माशाचं पावडर करून फक्त ते मुर्गी चाऱ्याला अल्पदरामध्ये विकल्या जातो म्हणून त्याला ओळखलं जातं की भदाऱ्या म्हणून. आणि त्याचे त्यांनी सांगितलं की हे पस्तीस जातीचे मासे मरू राहिले. अशा खोट्या बातम्या देऊन
त्याचे काही नमुने वगैरे घेऊन गेले ते असं काही मिळेल?
त्यांनी काही नमुने केले नाहीत. माझ्याजवळ फोटो आहेत, मी हेडो कार्ड आहे, मी त्याचे काही फोटो काढत, काही हेडो कॅसेट काढली की मासे कोणचे म्हणून याची पार्क घेण्यासाठी.
तुम्ही व्हिडिओ काढत असताना होते का अधिकारी तिथं?
अधिकारी कोणी नव्हते. माझे मच्छीमार घेऊन गेलो होतो मी आणि एक मीडियावाला घेऊन गेलो होतो. समजा पत्रकार उगले दादा म्हणून पत्रकार हे नेले होते, म्हणलो तिसरा डोळा संघ असावा हे म्हणजे खोटं करला म्हणून पत्रकाराला सोबत आणून प्रक्रिया स्वतः बघितली. पण तिथं परंतु दुसरे लोक मासे याची याचीत होती, ते बाहेर पडलेले काम की मुर्गी चारला पंचवीस रुपये किलो विकण्यासाठी. मग तिथल्या माणसाला मी एक चौकशी केली की बाबा हे पोते कशाचे भरले तो, ते मला हे भादऱ्या पाणी वाहून आले, मला सगळे लोकांनी टाकून देते, पाणी काढून गुतलेली लाटाने बाहेर पडती, वारं सुटलं की हे जमा करून मला मी मुर्गी चारला दहा रुपये किलो म्हणून न्यायला तर मला हे कसं तरी धकन, मला आता काही पर्यायच नाही. आणि हे माझा भील समाज आहे, काही परदेशी भोई हा लोक ऊसतोडी करून पोट भारी पोट पोट भरण्याला ऊसतोडीसाठी जाते सर, यांना घर नाही. हे काही परदेशी भोयाचे जमिनी पाण्यामध्ये गेल्यात, ते भूमीन झालेत, त्यांचं गाव पुनर्वसन झालं एकदा आहे. एकदऱ्यापासून माजलगाव आमचं पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे, परंतु इथले क्रियाशील बसत नाहीत. मग ते सभासद आम्ही वेळोवेळ पत्र पत्र दिले आम्हाला सभासद करून घ्या म्हणून, पण ते आम्हाला सभासद करून बी घेत नाहीत. आणि आम्ही जर काही बोललं गेलं तर आमचे परवाने रद्द करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात, हे असं ते सांगतात आम्हाला.
शेवटीचा काय तुमचा निर्णय असणार आहे? शासनाकडे काय विनंती, काय मागणी आहे?
आता शासनाकडे माझी एवढीच विनंती, गरीब मच्छीमारांच्या मायबापांचा विचार करून त्यांच्या लेकराबाळाचा विचार करा म्हणा साहेब. हे ठेका अल्पदरात दिलेला आहे, हे ठेका तात्काळ रद्द करा. एवढा मोठा घोटाळा निदर्शनात यायला आहे तुमच्या, हे ठेका रद्द करून गरीब मच्छीमाराला कायमस्वरूपीचा परवाना काय कर लावायचा आहे, वार्षिक पाच हजार रुपये साल लावा मच्छीमारांना परवाना फाडायला.
ह्या नात्याने परवाना फाडून त्यांना वार्षिक कर लावून परवाना देण्यात यावा. कारण की जेणेकरून मासेमारी करताना जर लेगिलीमध्ये एखादा जर वारे वादळात जर मृत्यू पावला तर शासनाचा परवाना जर असला तर सर त्याला काहीतरी लाभ शासनाचा त्या कुटुंबाला मिळेल. ह्या मताने माझं मत आहे, जे स्थानिक मच्छीमार माजलगावच्या पूर्ण जलाशयावरल्या मच्छीमारांना कायमस्वरूपीचा परवाना द्यावा, शासनाचा कर लावून आणि यांचा आधार कार्डाचा सर्वे करून घेण्यात यावा. कारण की आता क्रेडिट कार्डाला एक लाख आठ हजार रुपये आणून कर्ज उपलब्ध करून घ्यायलो आम्ही शेतकऱ्यासारखं पीक शेतकऱ्याला कसं देतात पीक पिकविण्यासाठी, तसंच आमच्या काही मच्छीमारांनी काल परवा जाऊन पैठणून तीस तीस हजाराचे जाळे आणले. आता त्यांनी जाळे सोडे पण त्यांना एक भाजीलाही मासा सापडला नाही. ते म्हणले आता बला साहेब आम्हाला मासे सापडा, म्हणले आम्ही करावं काय, कर्ज तर आम्हाला फेडायचं आहे, शासनाचं तर आम्हाला प कर्ज फेडायची पर्याय आम्ही लोन घेतलं. मी म्हणलो बाबा रे तुम्ही काही जीवाची हानी करू नका, काही जीवित हानी करू नका, जीवाची काही हे करू नका, मी शासनापोस्तर तुमची कागदीपत्री तुमचे आधार कार्ड मी शासनापोस्तर कळवतो.
आता ते जे काही एक कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचं जे बीज सोडलेलं आहे ते तर वायाला गेलं, त्याच्याबद्दल काय सांगाल, कसं ते वसूल कसं होणार?
आता एक एक कोटी त्रेसष्ट लाखाचं बी दिले साहेब, त्यांनी द्या दुपारा फसवणूक केली काही कर्मचारी हाताशी धरून.
त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी काही मागणी वगैरे तुमची?
ठामपैकी त्याच्यावर कारवाई करावा. दोन हजार वीस पासून ठेका दिलेला त्यांची प्रॉपर्टी चेक करण्यात यावा. शासनाचा वरून मुंबईहून पथक सोडा, फक्त हे खालचे दलाल त्यांच्या हाताखालचे सोडू नये, माझी एवढी विनंती. कारण कशी काही कर्मचारी याच्यात इकले गेले तर हे त्यांच्यासारखी बाजू धरते पण गरीबाचा विचार करीत नाहीत. मुंबईला मी निवेदन दिलं सर, मुंबईला नेऊन निवेदन दिलं की हे एक कोटी शेहेचाळीस लाखाचा घोटाळा काढून ह्या गरीब मच्छीमारांना वाटप करण्यात यावा. जे सभासद क्रियाशील आहेत त्यांना त्यांचे जाळे आणि त्यांचे एक एक लाख वीस हजार शासनाने दिलेले आहेत, हे त्यांना वाटप करण्यात यावा, एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला.
नक्कीच नक्कीच. तर पाणी साठा मृत्यूच्या साठ्यामध्ये आहे म्हणून या ठिकाणी मासे मरतायत असं सांगितलं आहे. दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपयांचं जे काय आहे ते शेहेचाळीस लाख रुपयांचं अनुदान आलं आणि त्याच्यानंतर एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचं या ठिकाणी मत्स्यबीज सोडलं, अर्थात सोडलंच नाही अशी परिस्थिती आहे.
शेहेचाळीस शेहेचाळीस
सध्या लोक जे आहेत ते त्यांचे मासेमारी जे जात असताना जाळे टाकत असतात, मात्र कुठेही त्यांच्या मासेमध्ये भाजीलासुद्धा मासे सापडत नाहीत.
निवेदन कुठे निवेदन घ्या
आणि एकीकडे जर सांगितलं जातं आहे कागदोपत्री जे आहे ते सांगितलं जातं एक कोटी त्रेचाळीस त्रेसष्ट लाख रुपयांचं मत्स्यबीज सोडलं. अधिकारी येतात, पाहणी करतात, दुसरीकडून जे आहे ते मासे आणले जातात, तिथंच टाकले जातात आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे जे आम्ही बीज सोडलेले आहेत ते दगावलेत, मेलेत असं सांगितलं जातं आहे. आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टीवर ह्या भ्रष्टाचारावर पडदा टाकल्याचं सांगितलं जातं आहे, टाकला जातोय पडदा. इथले स्थानिकचे आयुक्त आहेत ते सुद्धा त्यामध्ये आहेत की काय असा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून जे आहे ते याची चौकशी होणं गरजेचं आहे. ज्यांनी कोणी भ्रष्टाचार केला त्यांच्यावर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे आणि मच्छीमारांसाठी स्वतः परवाने शासनाकडून दिले गेले पाहिजेत, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याचबरोबर त्यांच्या जीवाशी काही हानी झाली तर येणाऱ्या काळामध्ये शासनाकडून त्यांना काही मदत मिळणार यासाठी जे आहे ते त्यांच्याकडून परवाने करून त्यांना स्वतः मुभा द्यावी, कुठलंही टेंडर न भरता स्वतः मच्छीमारांना मुभा द्यावी अशा प्रकारची मागणी जी आहे ते या ठिकाणी अध्यक्षांनी केलेली आहे.
आता सर हे मी काल.
कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Majalgaon.